आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष भिवा सोन्नर यांनी शेकाटा कंपनीची व्हाईट फ्लॅशची फ्लावरची रोपं घेतली होती, तर ती रोपं खराब निघाली होती. यामध्ये या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. तर साकूरमध्ये दुसरा एक प्रकार उघडकीस आलाय. तासकरवाडी या ठिकाणी शांताराम धोंडीबा साळुंके, नवनाथ चिमाजी कोकाटे, गीताराम बाळासाहेब भगत, दिनकर कारभारी नान्नर यांनी देखील शेकाटा कंपनीची व्हाईट फ्लॅशची रोपं घेतली आणि त्यांची देखील फसवणूक झाली आहे. त्यामुळे त्यांनी संगमनेर तालुका कृषी विभाग या ठिकाणी तक्रार अर्ज दाखल केलाय. या त्या शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय.
माझा प्लॉट होता व्हाईट फ्लॅश शेकाटा कंपनीचा, तर त्याची तो पूर्ण खराब झाला, तर ते मी त्याची तक्रार केली. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस बातमी लावली तर बातमी लावल्यानंतर ती बातमी बघितल्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांचे मला फोन आले. त्यात नवनाथ कोकाटे आहेत, शांताराम साळुंके आहेत, गीताराम भगत आहे, दिनकर नान्नर असेल, आप्पासाहेब खेमनर असेल आणि खांडगावरून काही गुंजाळ असतील, अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांची मला तक्रार आली. मग मी त्यांना सांगितलं, बाबा ठीक आहे, काय हरकत नाही, आपण सगळे मिळून यांच्या विरोधात कंपनीच्या हे कारवाई करू. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं. मग सगळ्यांनी हे केलं तर सगळ्यांच्या याला अर्जाला हे करून जे संगमनेर कृषी अधिकारी त्यांनी तात्काळ दक्षता घेत त्यांनी पंचनामा वगैरे केला. आणि आजही या ठिकाणी साळुंके साहेब उपस्थित राहिलेत आणि Rahuri विद्यापीठाचे बाचकर साहेब आहेत ते पण उपस्थित राहिलेत, तिथं कृषी अधिकारी रंदे साहेब ते पण उपस्थित राहिलेत. आणि यानंतर आता यांनी जो पंचनामा केला आहे त्याच्यावर लवकरात लवकर रिपोर्ट येऊन यांनी तात्काळ रिपोर्ट दिल्यानंतर की यांनी कंपनीवर तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि आमची नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि अशा बोगस कंपन्याचे जे बियाणं वाटतात त्याचं तात्काळ लायसन रद्द केलं पाहिजे. आणि मी मी सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन मंत्रालयात जाणारच आहे. कृषी मंत्री भरणे मामा यांच्याशी संपर्क साधून तात्काळ यांचं जे लायसन आहे हे रद्द कराय रद्द करण्याची विनंती करणार आहे. आणि आमचा जो आमची जी नुकसान झालेली आहे ही तात्काळ आम्हाला यांनी नुकसान भरपाई दिली पाहिजे.
माझं क्षेत्र आहे पस्तीस गुंठे, सहाशे चौऱ्याण्णव गट नंबरमध्ये मी लागवड केलेली आहे व्हाईट फ्लॅश शेकाटा कंपनीची. ती काही व्यवस्थित आलेली नाही, खर्च भरपूर झालेला आहे त्याला, पूर्णतः माझं पीक गेलेलं आहे, त्याची नुकसान भरपाई द्यावी अशी आम्हाला कळतं.
आमचे बरेचसे शेतकरी इथं सगळेचे सगळे प्लॉट गेलेले त्यांचे. त्यामध्ये गीताराम भगत, शांताराम साळुंके, अं, भिवा सोनर हे असे बरेचसे आहेत, भास्कर टेकोडे, दिनकर नान्नर आहेत, असे भरपूर शेतकरी आहेत.
दिनकर नान्नर, दिनकर नान्नर.
सगळेचे सगळे पूर्ण प्लॉट गेलेले आहेत.
यावेळी कृषी अधिकारी दत्तात्रय साळुंके, राहुरी कृषी विद्यापीठाचे तज्ज्ञ डॉक्टर चिमाजी बाचकर यांनी पाहणी केली असून पंचनामाही केलाय. तर अशा फसवणूक करणाऱ्या कंपनीवरती कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.